श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मैत्रिणींनो, आज मी एक असा विषय घेऊन आले आहे त्याची खूप जणांना अत्यंत गरज आहे. आजचा आपला विषय आहे व्हिडिओचा, मुलींचे विवाह किंवा मुलांचे विवाह त्वरित होण्याचा हमखास तोडगा. हा खूप बहु उप उपयोगी तोडगा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रत्येक आई वडिलांना मुलं वयात आली की हमखास पडणारा प्रश्न म्हणजे त्यांच्या लग्नाचा. कोणाच्या मुला मुलींची लग्न लवकर होतात तर कोणत्या मुला मुलींची लग्न हे खूप उशिरा होतात, पण लग्न हे वयातच झालेलं चांगलं. आज त्या आईवडिलांची चिंता मी मिटवणारा आज विषय घेऊन आलेली आहे आणि खूप हमखास उपयोगी असा तोडगा घेऊन आलेली आहे प्रत्येक मुला मुलींच्या आईवडिलांसाठी, जे मुलं वया जे मुलं वयात आलेली आहेत लग्नाच्या. कुणाच्या पत्रिकेमध्ये दोष असतो तर कोणाच्या पत्रिकेमध्ये दोष नसूनही लग्न जुळत नाही, तर कोणाचा मुलगा नवरा छान असतो तरीसुद्धा लग्न जमायला जड जाते किंवा मुलगी एवढी छान असूनही लग्न जमायला जड जाते. तर त्याच विषयावर मी आज हे उपाय आणि तोडगेमध्ये घेऊन आलेली आहे. मुलींचे विवाह त्वरित होण्यासाठी हमखास असा तोडगा आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, आणि मुलांसाठीही हाच तोडगा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा तोडगा तुम्ही कराल तर नक्कीच तुम्हाला उपयोग हा होणार आहे. मित्रांनो, हा तुम्ही तोडगा केल्यानंतर लगेच तुमच्या घरात मंग मंगलाष्टिका आणि सनई चौघडा वाजणार आहे. तर तयार राहा लग्नासाठी. जेही उपवर नवरा नवरी आहेत त्यांची लग्न आता नक्कीच होणार आहेत. मी स्वामींचरणीही ही प्रार्थना करते, हे उपाय जे कोणी करतील त्यांना नक्कीच उपयोग व्हावा, नक्कीच फरक पडावा, त्यांची लग्न लवकर व्हावीत व ते सुखी व्हावे. मित्रांनो, आपल्या पत्रिकांमध्ये काही अडचणी असतात व काही अडचणी असून देखील लग्न जमतात देखील, आणि कुणाच्या पत्रिकेमध्ये काही अडचण नसते तरीसुद्धा लग्न जमायला खूप जड जाते. तर अशांसाठी हा उपाय खूप उपयोगी ठरतो, कारण काही अडचण नसूनही लग्न जमत नाही तेव्हा हा उपाय नक्की तुम्हाला करायचा आहे. एक उपाय कराल, हा उपाय एकदम छोटासा आहे, हा उपाय कराल तर मित्रांनो नक्कीच तुमचं लग्न जमणार आहे आणि नक्कीच आपल्या आईवडिलांची चिंता मिटणार आहे. प्रत्येक आईवडिलांना काळजी असते की माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं लग्न व्हावं, ते पटकन सुखी व्हावे आणि वयातच सगळं झालेलं चांगलं असतं. आताच्या जनरेशनमध्ये बघायला गेलं तर शिक्षणामुळे मुलं मुली खूप उशिरा लग्न करतात आणि उशिरा लग्न करूनही खूप प्रॉब्लेम्स येतात.
व त्यामध्ये काही अडचणी पण येतात. सगळं चांगलं असूनही लग्न जमत नाही. मुलींचेही सगळं चांगलं असूनही लग्न जमत नाही, मनासारखा जोडीदार भेटत नाही किंवा तो सेटल नसतो किंवा त्याचे प्रॉब्लेम्स असतात किंवा मनासारखं स्थळ भेटत नाही. मुलांचंही सेम तसंच असतं, मनासारखं स्थळ भेटतंय पण काही ना काही अडचणी पण येतात. तर अशा वेळी काय करायचं? आज मी हा उपाय घेऊन आलेली आहे मित्रांनो. हा मंत्र आहे आणि पूजा आहे थोडीशी, ही तुम्हाला करायची आहे. कुठलेही आपल्या शास्त्रात पहिल्यापासून मंत्र आणि पूजेला खूप महत्त्व दिलेलं आहे, तेव्हा हा उपाय हा तुम्हाला खूप श्रद्धेनं करायचा आहे, मनापासून करायचा आहे. तर चला, जास्त व्हिडिओ न लांबवता मी माझा मेन मुद्द्यावर येते. मुलींचे विवाह त्वरित होण्यासाठी, मुलांचे विवाह लवकर जुळून त्वरित होण्यासाठी हमखास हा तोडगा मी तुमच्यासाठी आज सांगणार आहे. कोणत्याही रविवारी व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण चांगल्या पद्धतीने ऐकून छान पद्धतीने पूजा करा. कोणत्याही रविवारी दुपारी बारा पूर्वी एका पाटावर लाल कपडा अंथरून एक पाट घ्यायचा आहे तुम्हाला. त्याच्यावरती लाल कपडा अंथरून एक मूठ गव्हाची घेऊन सूर्याचं गोल आकृती काढायची आहे. तुम्हाला हाताच्या मुठीमध्ये गहू घेऊन त्याची सूर्याचा आकार द्यायचा आहे गव्हाने. लाल कपड्यावरती सूर्य काढायचा आहे गव्हाने. त्याला सात किरणे काढायची आहेत. म्हणजे आपण लहानपणी सूर्याचं चित्र जसं काढायचो तशा सात स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन ज्या वाकड्या वाकड्या रेषा असतात तशा सात रेषा काढून त्याला सूर्य बनवायचा आहे. ती सात किरणे काढायची आहेत. त्या सूर्याला एक लाल फूल व्हावे व कुंकू व्हावे. विवाह होणाऱ्या मुलाने वा मुलीने, ज्यांचे विवाह होत नाहीत त्या मुलाने किंवा मुलीने पुढील मंत्र एकवीस वेळा म्हणावेत. मित्रांनो, मंत्र पूर्ण आणि व्यवस्थित ऐकायचा आहे, न चुकता व्यवस्थित मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते श्री सूर्याय सहस्त्रकिरणाय इष्टार्थ सिद्धिकराय मनोवांछित पुरय पुरय कष्टम चुरय चुरय ओम ह्रीं श्री सूर्याय नमः ओम. यानंतर पुढील मंत्र सात वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मुलींनी हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर पती मनोहरम देही मनोवृत्तानुसारिणम तारणम मे संसार सागरम्य सौभाग्यताम. हे मुलींनी म्हणायचं आहे तो मंत्र म्हटल्यानंतर. आता मुलांनी तो मंत्र म्हटल्यानंतर हे वाक्य म्हणायचं आहे. पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीं दुर्गा संसार सागरस्य कुलोद्भव हा वाक्य बोलायचं आहे मंत्र बोलल्यानंतर. परत एकदा मी रिपीट करते मित्रांनो, तुम्ही जेव्हा लाल कपड्यावरती सूर्य काढाल गव्हाच्या मुठीने आणि त्याला सात किरणं काढल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. ज्यांनी म्हणजे ज्या मुला मुलींचे लग्न होत नाही त्यांनी एक फुल लाल कलरचं व्हायचं आहे आणि नंतर हा मंत्र म्हणायचा आहे. नीट ऐका किंवा लिहून घ्या तुम्ही. ओम नमो भगवते श्री सूर्याय सहस्त्र किरणाय इष्टार्थ सिद्धिकराय मनोवांछित पुरय पुरय कष्टम चुरय चुरय ओम ह्रीं श्री सूर्याय नमः. ओम हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर मुलीने आणि मुलांसाठी वेगळं वेगळं वाक्य आहे. तर हा मंत्र म्हटल्यानंतर मुलींसाठी वाक्य बघा, लिहून घ्या. पती मनोहरम देही मनोवृत्तानुसारिणम तारणम मे संसार सागरस्य सौभाग्यताम. पत्नीसाठी मुलांनी हे वाक्य बोलायचं आहे तो मंत्र म्हटल्यानंतर. आता मुलांसाठी बघा, पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं तारिणीं दुर्गा संसार सागरस्य कुलोद्भवा कुलोद्भवाम कुलोद्भवाम जरा अवघड आहे बघा, कुलोद्भवाम असा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये हवं तर हा मंत्र लिहून देते आणि त्याची खालची वाक्यही लिहिते, तर सगळेजण हा व्यवस्थित मंत्र म्हणा. यानंतर ती सर्व पूजा लाल कपड्यात गुंडाळून देवाच्या फोटोसमोर देव्हाऱ्यात ठेवावी अथवा कपाटात कोणाला दिसणार नाही अशी ठेवावी. एक महिन्यात हमखास स्थळ जमते. विवाहानंतर मुलगी सासरी गेल्यानंतर ती पूजा गरजू गरिबाला दान द्यावी. त्यावेळी अकरा रुपये ठेवून ते द्यावे. मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. ज्या मुला मुलींची लग्न जमत नाहीयेत त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. तुमच्या लग्नपत्रिकेमध्ये काहीही अडचण असू देत किंवा काहीही प्रॉब्लेम असू देत, हा मंत्र आणि ही पूजा केल्यानंतर तुमचं शंभर टक्के लग्न जमून येणार आहे. तर तुम्हाला हा मंत्र आणि त्याच्यानंतरचे वाक्य ते व्यवस्थित न चुकता शुद्ध असे म्हणायचे आहेत. तर त्याचा छान आणि पूर्ण श्रद्धेने ही पूजा तुम्हाला करायची आहे.
मी परत एकदा तुम्हाला सर्व पूजा बोलून दाखवत आहे, तुम्ही सर्वजण लक्ष देऊन ऐका किंवा लिहून घ्या. कोणत्याही रविवारी दुपारी बारा पूर्वी एका पाटावर लाल कपडा अंथरून एक मूठ गव्हाची घ्यायची आहे. गव्हाच्या मुठीने सूर्याची गोल आकृती काढावी. एका पाटावर लाल कपडा अंथरून एक मूठ गव्हाची सूर्याची गोल आकृती काढायची आहे. त्याला सात किरणे काढावीत. त्या सूर्याला एक लाल फूल व्हायचं आहे व कुंकू व्हावे. विवाह होणाऱ्या मुलाने अथवा मुलीने पुढील मंत्र एकवीस वेळा म्हणायचे आहे. बघा मित्रांनो, एकवीस वेळा मंत्र म्हणायचे आहे. तर मंत्र एकदा मी परत म्हणून दाखवते. ओम नमो भगवते श्री सूर्याय सहस्त्रकिरणाय इष्टार्थ सिद्धिकराय मनोवांछितम पुरय पुरय कष्टम चुरय चुरय ओम ह्रीं श्री सूर्याय नमः ओम. हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर मुलासाठी आणि मुलीसाठी वाक्य वेगळं आहे, ते आपलं आपलं वाक्य बोलायचं आहे. मुलीनी मुलीचं वाक्य बोलायचं आहे, मुलांनी मुलाचं बोलायचं आहे. मुलीसाठी हे आहे, पती मनोरम पती मनोरम देही मनोवृत्तानुसारिणं तारणम मे संसार सागरस्य सौभाग्यताम. मुलांनी हे बोलायचं आहे, पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणीं तारिणी दुर्गा संसार सागरस्य कलोद्वाम. यानंतर ती सर्व पूजा लाल कपड्यात गुंडाळून देवाच्या फोटोजवळ किंवा देव्हाऱ्यात ठेवायची आहे अथवा कपाटात कोणाला दिसणार नाही अशी ठेवावी. एक महिन्यात हमखास स्थळ जमते. विवाह मुल विवाहानंतर मुलगी सासरी गेल्यानंतर ती पूजा गरजू गरिबाला दान करावी. त्यावेळी अकरा रुपये ठेवून द्यायचे आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान उपयोगी असे तोडगे आणि उपाय आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर आपल्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ पोस्ट केला जाईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ खूप सारे आपल्या व्हिडिओ चॅनलवर येत आहेत, तुम्ही सर्वांनी बघा, व्हिडिओला लाईक करा. असेच खूप छान बहुउपयोगी तोडगे दिलेले आहेत. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.